नमस्कार, साहारा न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण परतवाडा येथे शिवद्वारे महाराज प्रदीप मिश्रा यांच्या शिव महापुराण कथेला इथं आलेला आहोत आणि येथील आपण जे पाहिले आहे की लाखांच्या संख्येने लाखोंच्या संख्येने इथं भक्त संपूर्ण महाराष्ट्रातून अनेक राज्यातून इथं दाखल होत आहे आणि त्यांची व्यवस्था व्यवस्था म्हणून त्यांनी मोठ्या पेंडॉलमध्ये असे काही पेंडॉल आहेत इथं जेवणाची व्यवस्था आहे आणि चांगल्या स्वरूपात इथं जे भक्तगण आहे, सेवाधारी आहे, ते सेवा सुद्धा द्यायला तयार आहेत. आपण आपल्या कॅमेऱ्यामध्ये पाहत आहे की हे सर्व प्रकारचे भोजन आणि शुद्ध भोजन इथं वाटप होत आहे आणि सर्व इतके भक्तगण आले आहे, कुठल्याही भक्तगणाला काही त्रास न व्हावा त्यासाठी जेवणाची, नाश्त्याची, पाण्याची सर्व सुविधा उपलब्ध आहे आणि अनेक इथं सेवाधारी इथं इथं सेवा देतात. अशा आपल्या कॅमेऱ्यामध्ये पाहत आहे की अनेक इथं कार्यकर्ते आहेत, कार्यकर्त्यांच्या माध्यमातून अनेक जे इतके लाखोच्या संख्येने इथं सेवा द्यायला इथं आलेले आहेत आणि भक्तगण जे आले आहेत त्यांच्यासाठी इथं जे भक्त आहेत त्यांची सेवा इथं देतात. अनेक इथं काय वाटतं किती लोकांचा
कम से कम एक से डेढ़ लाख लोगों का जीवन है.
आपण सेवा देऊन राहिले, काय वाटतं, काय सांगाल?
आम्ही सेवा देण्यासाठी आम्ही इथं मौजूद आहोत. मी अचलपूर अमिना संस्थांमधून आलेला आहोत. माझा ग्रुप आहे इथं आणि ते सर्व इथं सेवा देत आहे आणि सर्व प्रकारचे भजन मंडळी वगैरे सर्व आहे.
किती लोक जेवण करून जातात?
इथं नाही नाही तर पन्नास साठ हजार लोक इथं काल जेवण करून गेले.
सर्वांची व्यवस्था होते, गर्दी वगैरे काही
सर्वांची. नाही, गर्दी नाही. लाईन ना हे लेडीजचं आहे, जेंट्स तिकडे आहे.
जेंट्स लेडीज वेगळं, जेंट्स जेवणात काय काय
हा, हा, लेडीज जेंट्स. जेवणात बफे टाईप आहे, प्लेट घ्या आणि तुम्हाला जे मेनू मिक्स व्हेज होतं काल आणि भात होता, मसाला भात, साधा भात आणि पोळ्या.
या मेनू काय काय सांगाल काय सांगाल आपण सेवा देऊन राहिले? काय सांगाल
सेवा मस्त आहे दादा, म्हणजे सेवेकरी खूप आहे इथे आणि आम्ही सर्व मिळून अ, सेवाधारी इथे करत आहोत. आणि अ, रूपात आम्ही हे कार्य श्री शिवाय फेल होऊ देणार नाही. आम्ही तन मन धनाने इथं बसलो आहे.
लोक जेवण करून आले,
रोजचे दोन अडीच लाख तीन लाख आहे इथं आणि काही कमतरता नाही, कोणाही वस्तूची कमतरता नाही. सर्व व्यवस्था वर चालू आहे. भोजन भोजन पूर्ण भोजन परतवाडा अग्रवाल समाज अचलपूर अग्रवाल दिलेली आहे. त्यांच्या देखरेखमध्ये सर्व होत आहेत.
काय सांगाल
पण काय सांगता ना.
आपण आहे की जे भाविक आहेत ते भाविक येऊन राहिले आणि इथून जेवण सुद्धा त्यांना व्यवस्थित मिळून राहिला आणि इथं राहण्याची व्यवस्था, झोपण्याची व्यवस्था आणि जेवणाची व्यवस्था आणि पाण्याची व्यवस्था सर्व जे बाहेरून इथे येऊन राहिले त्या भक्तांना कुठेही असुविधा न व्हावी यासाठी या या पेंडॉलमध्ये सर्व या कार्यक्रमामध्ये सर्व शिस्तबद्ध पद्धतीने नियोजन केलेलं आहे आणि आपल्या कॅमेऱ्यामध्ये आपण दाखवलेलं आहे की अनेक इथं भक्त येऊन राहिले आणि जेवण सुद्धा घेऊन आले आणि प्रवचन शिव महापुराण हे कथा सुद्धा ऐकून राहिले. त्यामुळे कुठल्याही प्रकारची गर्दी आपल्याला दिसून येत नाही.
हा, आणि आपण आता नुकतंच या कार्यक्रमाचे समितीचे जे अध्यक्ष आहे राजू भैया, त्यांची सुद्धा आपण इथं मुलाखत जाणून घेऊया, कशा पद्धतीने ते नियोजन करत आहे आणि कशा पद्धतीने एक ते दीड लाख लोक इथं रोज कंटिन्यू महापुराणमध्ये जेवण करून राहिले. आणि यामध्ये आपल्यासोबत राजू भाई राजू भाऊ आहेत. या राजू भाऊ सोबत आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. इतके लोक आपण जेवण जेवण करून राहिले, कशा पद्धतीने सुविधा आहे?
देखिए, कल पच्चीस से तीस हजार लोगों ने यहाँ पर खाना खाए हैं ये पंडाल के अंदर में, जैन धाम लेडीज के पंडाल के अंदर में। मैं राजेश लाल जी कोल्हापुरे, शांतता समिति सदस्य अचलपुर, यहाँ पर भोजन समिति के अंदर में हमारी पूरी समिति को सेवा का मौका दिया गया है। भगवान भोलेनाथ की कृपा है, जहाँ पे कृपा भोलेनाथ की हुई तो पे कृपा करे सब कोई। भोलेनाथ की कृपा से इतना अच्छा हमको अवसर मिला है, हमारी भोजन समिति को भोजन पदाधिकारी का जो अवसर मिला है, इसके लिए मैं धन्यवाद देता हूँ, धन्यवाद देता हूँ। उसके लिए मैं गया सवाल क्या बोलते हैं, जितने भी यहाँ पर हमारे अचलपुर परतवाड़ा के जितने भी खेड़े बाड़े के सभी लोग यहाँ पर सहायता दे रहे हैं। अकेले हम ही नहीं, सभी तरफ के लोग पूरा सहयोग यहाँ पर कर रहे हैं भोजन समिति के अंदर में, और बहुत ही तन मन के संग यहाँ पर सभी लोग सभी के यहाँ पर भोलेनाथ की सेवा दे रहे हैं। ये जायसवाल परिवार की ओर से बहुत बढ़िया यहाँ पर कथा का आयोजन रखा गया है। यहाँ पर भोजन की व्यवस्था हमारे जिले की खासदार नवनीत जी राणा ने रखी है और सभी लोग यहाँ पे बहुत तन मन धन के साथ में यहाँ पर सेवा दे रहे हैं। भगवान की कृपा से, भोलेनाथ की कृपा से हमें अवसर प्राप्त हुआ है।
आपण आपण भक्तगणांसाठी इथं जे सांसद आहे खासदार नवनीत राणा यांनी या सर्व अ, भ- भक्तांसाठी जेवणाची व्यवस्था संपूर्ण केलेली आहे. आपण आपल्या कॅमेऱ्यामध्ये दाखवणार आहे की सर्व पद्धतीचा आणि पद्धतशीर, म्हणजे कोणाला कुठलीही असुविधा नाही व्हावी आणि जेवणापासून कोणी वंचित राहावा आणि त्यांच्यासाठी जेवणाची व्यवस्था खूप मोठ्या प्रमाणात केलेली आहे. आणि इथं कुठलाही गर्दी नाही असून इतके लाखाला पब्लिक येऊन राहिले, मात्र शिस्तबद्ध पद्धतीने इथं जेवणाची व्यवस्था आणि भक्तगणांना कुठलाही त्रास नाही होऊन राहिला आणि कुठलीही असुविधा नसल्या कारणाने इथं भक्तांच्या लाखोच्या संख्येने इथं जनसैलाब इथं उमटत आहे आणि रोज शिव महापुराण कथेला इथं लाखाच्या वर पब्लिक येत आहे. सहारा समाचारसाठी रुपेश खरकुंडे, अमरावती.
Kavya family garden restaurant, Chandur Bazar road, Chandur Naka जवळ, अचलपूर. शुद्ध शाकाहारी अँड फॅमिली गार्डन. शुद्धता व स्वादिष्ट में भरपूर व्यंजनांचा खजिना. काव्या रेस्टॉरंट, अचलपूर. आपल्या पाल्याचा, मुलीचा बर्थडे करायचा आहे किंवा तुमच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी सेलिब्रेट करायची आहे किंवा लग्नाचं रिसेप्शन करायचं आहे, तेव्हा आताच संपर्क करा आठ एक आठ शून्य शून्य आठ शून्य आठ शून्य शून्य या क्रमांकावरती. आपल्या शहरात सुरू झाले आहे काव्या फॅमिली गार्डन रेस्टॉरंट, तेव्हा आताच संपर्क करा.
कारण लिमिटेड डेट्स अवेलेबल. तेव्हा आजच संपर्क करा आणि आपली डेट निश्चित करा.